यानंतर आता आपण बघणार आहोत पुढारी न्यूजचा विशेष कार्यक्रम महाराष्ट्र नेक्स्ट नमस्कार मी गौरी सारंग महाराष्ट्र नेक्स्ट मध्ये तुमचं स्वागत आणि बघूयात आठवड्याभरातील काही महत्वाच्या बातम्या राज्यातील पूरग्रस्त क्षेत्रांना दिवाळी आधी मदत पोहोचावी म्हणून सरकारनं तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी अधिक निधी मंजूर केलाय राज्यातील तेवीस जिल्ह्यांमधील तेहत्तीस लाख पासष्ट हजार पाचशे चोवेचाळीस शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळतोय आणि या जिल्ह्यातील सत्तावीस लाख एकोणसाठ हजार हेक्टरपेक्षा जास्त शेतीचं अतिवृष्टीमुळे नुकसान सुद्धा झालंय आठवड्याभरात पाच हजार कोटींच्या निधी वितरणाचे आदेश सरकारनं काढलेले आहेत दुसरीकडे केंद्र सरकारकडून सुद्धा राज्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाखांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात मोठं पॅकेज हे यावर्षी आपण शेतकऱ्यांकरता दिलं बत्तीस हजार कोटी रुपये हे आपण शेतकऱ्यांना दिले आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं काहींना थोडे उशीराही मिळतील पण आमचा प्रयत्न आहे हे सगळे पैसे या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले पाहिजेत आणि पुन्हा एकदा आमचा शेतकरी हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे सरकारनं जे अति मागे अतिवृष्टी झाली सरकारने याचा जे आम्हाला ऐंशी टक्के नुकसान झाले त्याच्या अतिवृष्टीच्या निमित्त चौदा हजार रुपये दिले आम्हाला त्याचे खूप खूप आभार आहे आणि दिवाळीच्या जे शब्द दिवाळीच्या अगोदर तोंडली होते सरकारनं जे शब्द दिला होता तो शब्द पाळा तंतोतंत पाळला सरकारनं त्याने शासनानं देवेंद्र फडणवीस यांनी सरकारनं आणि आदरणीय राणादादाच्या प्रयत्नानं अनुदान जी घोषणा केली त्याप्रमाणे अनुदान जमा होत आहे विमानसेवेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला नव्यानं सुरू झालेल्या या विमानसेवेमुळे सोलापूर परिसरामधील औद्योगिक विकासाला गती मिळेल संधी निर्माण असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी बोलताना व्यक्त केलाय जर आपल्याला विकासाकडे जायचं असेल तर फंक्शनल एअरपोर्ट असणे आणि एअर कनेक्टिव्हिटी असणे हे अत्यंत महत्वाचं आपण मग त्या संदर्भात आमचे मुरली अण्णा मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत या विभागाचे त्यांची मदत घेतली आणि आपली पहिली सुरू झाली केंद्रीय माओवादी नेता भूपती याच्यासह एकसष्ट नक्षलवाद्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आत्मसमर्पण केला गडचिरोलीमध्ये झालेल्या या कार्यक्रमात नक्षलवाद्यांनी शस्त्र खाली ठेवली आणि संविधानाची प्रत हाती घेतली आज ज्यांनी आत्मसमर्पण केलाय त्या सर्वांना मी सांगू इच्छितो तुम्ही भारतीय संविधान स्वीकारलेलं आहे संविधानाच्या मुख्यधारेत आला आहात आता याच संविधानाने जो न्याय अपेक्षित केलेला आहे तो न्याय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम राज्यातलं सरकार केल्याशिवाय थांबणार नाही मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजाच्या हक्कावर आणि आरक्षणावर कोणतीही गदा येऊ देणार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजे देवेंद्र फडणवीस दुसऱ्या समाजा समाजाला द्यायचं अशा प्रकारची कुठली भूमिका हे सरकार तरी कधी स्वीकारणार नाही ज्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देण्याची वेळ आली त्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय दिला पण मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर आम्ही कधीच अन्याय केला नाही आणि ओबीसी समाजाच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं आणि खंबीरपणे आम्ही उभे आहोत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अभिनेते अशोक सराफ यांच्या हस्ते अमरनाथ मध्ये नाट्यगृहाचं लोकार्पण पार पडलंय अंबरनाथ मध्ये पश्चिमेचा सर्कस ग्राउंड या परिसरामध्ये हे नाट्यगृह उभारण्यात आले या नाट्यगृहाला धर्मवीर आनंद दिघे असं नाव हे देण्यात आले बदलापूर अंबरनाथ उल्हासनगर या परिसरामधील रेसिकांसाठी ही खास दिवाई भेट ठरली आहे या कार्यक्रमाला अनेक कलावंत उपस्थित होते अंबरनाथ मध्ये देखील असं भव्य दिव्य नाट्यगृह उभारलं हे देखील ही काळाची गरज आहे या शहरातल्या लोकांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे परंतु आता या नाट्यगृहामुळे अंबरनाथची नवी ओळख या ठिकाणी निर्माण होणार आहे अशा प्रकारचं हे नाट्यगृह झालेलं आहे आणि या सगळ्या बातम्यांचा हा महाराष्ट्र नेक्स्ट मध्ये इथेच थांबतोय पाहत रहा पुढारी न्यूज